या ठिकाणी जास्त वेळ घ्यायचा नाहीये, यासाठी हेमंत रासने यांनी व्यासपीठावर सर्वांची नावं घेतली ती मी घेतली असं समजा. आणि उपस्थित सर्व बंधू कमी आणि भगिनी जास्त आणि आपण सर्व मान्यवर, आज खरं म्हणजे म्हसोबारायाच्या आशीर्वादाने गेले एकोणीस वर्ष ट्रस्टच्या माध्यमातून आणि फक्त धार्मिक बरोबर सामाजिक हे दोनच उद्दिष्ट राहुल आणि निवृत्ती. खरं म्हणजे मला या दोन्ही जोडीचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करायचं वाटतं. तुम्ही सुद्धा जोरात टाळ्या वाजवून त्या दोघांसाठी पाठिंबा द्या. अतिशय सर्वसाधारण परिस्थितीमधनं हे दोघंही कार्यकर्ते म्हणून समाजाची सेवा करायला लागले आणि पुणे शहराच्या सार्वजनिक उपक्रमामध्ये दरवर्षी अनेक कार्यक्रम करायचे आणि ते सुद्धा समाजाच्या गरजवंतांसाठी करायचे. हे करत असताना त्यांचं कौतुक दुसऱ्या एका कामासाठी आहे की समाजाला मदत करणारे अनेक दानशूर आहेत, अनेक उद्योगपती आहेत. जसं आज बालाजी राव यांचा वाढदिवस आहे, ज्यांनी पुणे शहराचं नाव पोल्ट्री उद्योगाकडे संपूर्ण देशामध्ये नेलं, परंतु देशाच्या बाहेर सुद्धा जगामध्ये अनेक देशामध्ये वेंकीजने आपला कामाचा ठसा उमटवला आणि पुण्याचं नाव हे साता समुद्र पार नेऊन ठेवलं. पैसा कमवला, परंतु उद्योगामध्ये पैसा कमवत असताना सुद्धा पुणे शहराच्या अनेक सामाजिक उपक्रमामध्ये गेले अनेक वर्ष बालाजी राव यांनी सक्रिय सदर हाताने माणसांकडे पैसा कोट्यावधी रुपये असणारे अनेक श्रीमंत आपण पाहिले, परंतु दानत सुद्धा लागते. ती दानत काही थोड्या लोकांच्या मध्ये असतात आणि त्यामध्ये एक बालाजी राव आहेत. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी ज्या खऱ्या अर्थाने ज्यांना गरज आहे त्या गरजवंतांना या ठिकाणी आपण साडी वाटप कार्यक्रम असेल, स्नेह भोजन असेल. खरं म्हणजे मला एवढ्या प्रचंड संख्येने महिला बघितल्यानंतर आणि स्टेजवर सुद्धा महिलांचं बहुमत आहे, तृप्तीताई आणि अंजली, तर हे बघितल्यानंतर मला आठवण झाली आमच्या नेत्या सोनिया गांधी यांची.
राजकारणामध्ये महिलांना मानाचं स्थान मिळायला पाहिजे, राजकारणामध्ये महिलांना वाटा मिळायला पाहिजे आणि म्हणून तेहतीस टक्के महिला आरक्षणाचं बिल सर्वात आधी सोनिया गांधींनी या देशामध्ये आणले. आणि आज आम्ही पाहतोय की समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये पूर्वी महिला म्हणजे फक्त घरामध्ये काम करणारी गृहिणी म्हणून होती, आज आम्हाला सैन्य दल असेल, पोलीस दल असेल, उद्योगपती असेल, समाजाच्या अनेक क्षेत्र, असं कुठलं क्षेत्र नाहीये की ज्याच्यामध्ये आमची भगिनी, आमची माता आज त्या ठिकाणी ताट मानानं या देशाचं नेतृत्व करत आहे. आणि हे सर्व पाहिल्यानंतर निवृत्ती आणि राहुल यांनी दुसरा एक उपक्रम केला. मी जास्त न बोलता थोडक्यामध्ये संपवायचं, आम्हाला लग्नाला जायचंय. त्यांनी एक गोष्ट काय केली, जे दानशूर लोक असतात त्या दानशूर लोकांचा सुद्धा वाढदिवस सामाजिक उपक्रमांना करणारं राहुल आणि निवृत्ती आणि Akhil Mhasoba उत्सव मंडळ हे पुण्यातलं एकमेव मंडळ असं आहे की ते त्या लोकांची सुद्धा जाण ठेवते आणि त्यांचा सुद्धा वाढदिवस साजरा करते. आणि म्हणून दोघांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.